चंद्रभागेच्या पाण्यात मिसळलं जातंय मैला मिश्रित सांडपाणी. दरम्यान पाणी बंद न केल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना व संबंधित मंत्र्यांना कमंडलूमध्ये पाणी पाठवणार असल्याचा इशारा गणेश अंकुशराव यांनी दिलाय. पंढरपूर शहरातील व्हीआयपी रस्त्यावर सुरू असलेल्या रेल्वे अंडरपासच्या कामामुळे सध्या रस्ता बंद करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर आमदार समाधान आवताडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसमवेत रेल्वे अंडरपासची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीने बैठक घेतली. दरम्यान वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याच्या दृष्टीने अनेक उपाययोजना करण्याच्या सूचना यावेळी केल्या. लवकरच येणाऱ्या पोळा सणानिमित्त श्रीपूरच्या पांडुरंग साखर कारखान्याकडून ऊस उत्पादकांना दिलासा. प्रति मेट्रिक टन 75 रुपये दराने ऊस बिल बँकेत वर्ग केल्याची प्रशांतराव परिचारक यांची माहिती. सोलापुरात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचे फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान शरणू हांडे या त्यांच्या कार्यकर्त्याचे अपहरण रोहित पवारांनी केले असल्याचा आरोप पडळकरांनी केलाय. वैकुंठवासी राजूबापू पाटील यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज भोसे येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या रक्तदान शिबिरासाठी भरघोस असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणावर स्त्रियांनीही सहभाग नोंदवला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावात विजेचा धक्का लागून दोन शेतकऱ्यांनी गमावला जीव. ट्रॅक्टरमध्ये करंट उतरल्याने या दोन शेतकऱ्यांचा शेतातच मृत्यू झालाय. बसवराज शिवानंद पाटील आणि रविकांत धोंडप्पा नाईकवाडे अशी मृतांची नावं आहेत. गौडगाव सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने बार्शी तालुक्यातील मित्र विद्यालयात विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीचे देण्यात आले धडे. दरम्यान निरोगी आयुष्यासाठी व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली असून सारथी युथ फाउंडेशनच्या वतीने मित्र विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. अक्कलकोट शहरातील विजयनगर येथे काल भर दुपारी घरात कोणी नसल्याचा फायदा घेत व्यापाऱ्याच्या घराचे दरवाजे तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करून 12.5 तोळे सोने चोरून नेले. दरम्यान अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत बार्शी तालुक्यातील गावांना व्यसनमुक्त करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले असून यासाठी नशामुक्त गाव अभियान कार्यशाळेचे आज आयोजन करण्यात आले होते. बार्शी तहसील कार्यालय आणि आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र जामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृहात ही कार्यशाळा पार पडली. अक्कलकोट तालुक्यात 8 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. दरम्यान कुरनूर धरण पुन्हा ओव्हरफ्लो होऊन बोरी नदी पात्रातून सोडलं जाते 300 क्युसेकने पाणी.